त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अनेकदा केला. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्यांच्याशी ते बोलत होते. काही जणांना बच्चू कडू आणि काही दूत देखील ते तिथं पाठवत होते, समजावून सांगत होते की गेले काही दिवस राज्य सरकार या आरक्षणाच्या बद्दल कशा पद्धतीनं काही निर्णय घेतलेले आहेत आणि त्यांनी हे सगळं जे काही राज्य सरकारने केलेलं आहे त्याला प्रतिसाद द्यावा आणि मुंबईकडं आगेकूच करू नये. अजून काही दिवस मागास आयोगाच्या संदर्भातली माहिती वगैरे काढण्याच्या करता लागतात, तेवढा तर काळ द्यावाच लागतो. परंतु त्यांनी मीडियामध्येच सांगितलेलं मी ऐकलं की बाबा मी जेवढा वेळ पाहिजे होता तेवढा दिलेला आहे आणि मी आता ऐकणार नाही, मी आता निघणार. त्या पद्धतीनं त्यांनी निघालेले. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला संविधानाचा आदर करून आपल्या आपल्या दृष्टीनं निर्णय घेण्याचा.
तुम्ही जे म्हणताय ना संविधान हातात घ्यायचं नाही, 26ला मराठी मुंबईतून मागं येणार, कारण प्रत्येक गल्लीत असणार आहेत, माघारी पाठवणार कोणाला तुम्ही? नोंदी सापडलेल्या असून जर आरक्षण मिळत नसलं तर हे मात्र मराठ्यांची ताकद काय हे बघायचं दिसतंय त्यांना. कारण नोंदी नसत्या तर मराठा समाजासमोर स्पष्ट चित्र झालंय आता. नोंदी नसत्या तर मराठ्याला 200 वर्ष सुद्धा आरक्षण दिलं नसते. फक्त आंदोलन आणि आंदोलनच मराठ्यांनी करायचे हेच वाट्याला राहिलं असतं. परंतु ज्या नोंदी सापडल्यामुळं त्यांना काय करता येणार? आणि आम्ही तर 7 महिने वेळ दिला, याच्यापेक्षा काय द्यायला पाहिजे? काय चूक आहे आमची? मराठा समाजाची अशी काय चूक आहे की तुम्हाला 7 महिने वेळ दिला आणि आम्ही आमच्या गावाकडेच राहिलो, तुमच्या गावाकडं नाही आलो. आम्ही म्हणल्यावर जमन का तुम्ही मुंबईत येऊ नका? मुंबईत येऊ नका म्हणजे ही कोणची पद्धत आहे? ही कोणची भाषा आहे? मुंबईत येऊ नका म्हणजे काय भाषा आहे? दादागिरी. आम्ही म्हणलो का तुम्ही मुंबईत काय करता? पिढ्याना पार आल्या म्हणून यायचं असलं तर या, नाही तर नका येऊ. उघडेच येत, बंद केलेत नाही का दाराला आमच्या कडी कोंडत नाही.